लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात विविध मागण्यांसाठी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, कामगार, व्यापारी संघटनांची मोर्चे, धरणे, निदर्शने, बंद पुकारणे. आंदोलनामुळे वेगवेगळ्या मुद्द्यावरून कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता पोलीस आयुक्तालयानं एकोणावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत शहरात मनाई आदेश लागू केलेला आहे. याबाबतच्या अधिसूचनेत म्हटलंय की प्रजासत्ताक दिन तसेच आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय पक्ष आणि नेते यांच्या बैठका सुरू आहेत. या घटनांचे पडसाद उमटू नये याकरता या कालावधीत शस्त्र बाळगणे, कोणत्याही व्यक्तीच्या चित्राचे प्रतिकात्मक प्रदर्शन आणि दहन करणे, घोषणा देणे, वाद्य वाजवणे, आवेशपूर्ण भाषणं करणे, वाहनांना धोकादायक झेंडे लावणे, रॅली काढणे, पाचपेक्षा अधिक लोकांचा जमाव जमवणे याला सक्त मनाई असून आदेशाचं उल्लंघन केल्यास कारवाईचा इशारा देण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.